Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
खासदार Hemant Patil यांची उमेदवारी रद्द केली जाणार अशी राजकीय चर्चा होती आहे आणि यामुळेच हिंगोलीतील काही Hemant Patil यांचे जे समर्थक आहेत ते आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेऊन ते eknath shinde यांना मागणी करणार आहेत की Hemant Patil यांची उमेदवारी जी आहे ती कायम ठेवावी. मुंबईकडे निघालेत, काय मागणी होणार आहे?
हो, मग आम्हाला खासदारकीचं जे आमचं तिकीट फायनल केलं होतं तेच आम्हाला खासदार पाहिजेत. हेमंतभाऊ पाटील यांनाच तिकीट मिळालं पाहिजे. मी कळमनुरी तालुक्यातील सोडेगावचा आहे, नांदापूर सर्कलचा सर्कल प्रमुख आहे शिवसेनेचा. 20 वर्ष झाली मी काम करतो. आमच्या येथे शिवसेनेची जास्त म्हणजे काम करण्याची केलेलं आहे. shiv sena ही पहिल्यापासून जास्तीत जास्त, हे BJPवाल्याचं काहीच नव्हतं आमच्याकडं, आमच्याकडं सगळी shiv sena आहे, म्हणून आम्हाला हेमंतभाऊ पाटील हेच पाहिजेत. आणि याच्या अगोदर पण आम्ही हेमंतभाऊ पाटील यांना जास्तीत जास्त लीड देऊन निवडून आणलेलं आहे आणि यावेळेस पण आम्ही हेमंतभाऊ पाटील यांना गेल्या वर्षीच्या मागच्या लीडपेक्षा जास्त लीड देऊन निवडून आणू, ही आमची सर्वांना विनंती आहे. आणि आमच्या हेमंतभाऊ पाटील यांचं तिकीट काटू नये ही आमच्या खऱ्या आणि कट्टर शिवसैनिकांचं मत आहे.
निश्चित हेमंत पाटलांची जी उमेदवार आहे ती कापली जाऊ नये असा मागणी होते. मुंबईमध्ये जाऊन तुम्ही कोणाची भेट घेणार आहात आणि काय मागणं करणार?
आमचे जे पक्ष प्रमुख जे आज eknath shinde साहेब जे आहेत, आज आम्ही eknath shinde साहेबाजवळ आवर्जून सांगू, जे भारतीय जनता पार्टी जे आमचं तिकीट काढण्याचं काम जे कुरघोडीत करत असेल ती आज 30 वर्षापासून हिंगोली जिल्हा शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे आणि येणारा बी हे 7 लाखाच्या वर Hemant Patil विजय होतील. मागच्या वेळेस तर 5,80,000 मतांनी निवडून आलेले होते, हे 7.5 लाखाच्या मतांनी विजय होतील हीच मी ग्वाही देईन. आणि eknath shinde साहेबांना सांगेल की एक आमचे हेमंतभाऊ पाटील यांना तिकीट मिळालं पाहिजे, हे एवढंच आम्ही सांगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हेमंत पाटलांना तिकीट द्यायला पाहिजे असं मागणी होते, मात्र महायुतीकडनं विरोध होतोय. Hemant Patil यांच्या जागेवर दुसरा उमेदवार द्यावा अशी मागणी होती.
मी सुरेश घुमडवार, किनवट तालुका संघटक. तर मला एक म्हणायचं, जसा युती धर्म पाळून eknath shinde साहेबांनी आपण काम केलं, त्याच स्वरूपात जर समजा 2-3 आमदार भाऊच्या विरोधात जाऊन जर समजा तिकीट कापण्याचं काम करत असेल तर येणारी विधानसभा आहे, त्यांनाही लक्षात यायला पाहिजे युती धर्म काय असते. 3 आमदाराच्या विरोधानं भाऊचं जर तिकीट कापल्या जाईल तर हे लक्षात ठेवा BJPवाल्यांना, त्यांना बी सुद्धा निवडणुकीत पुढे विजय मिळवता कामा नाही असं शिवसेनेनं ठाम निश्चय केलेला आहे. जर आता हेमंत भाऊचं तिकीट कापलं तर आजच किनवट तालुक्यातील पूर्ण पदाधिकारी पदाचा राजीनामा देऊन घरी बसतील. एवढंच नाही का, eknath shinde साहेबाला माझी विनंती आहे की भाऊचं तिकीट न कापता भाऊला तिकीट देऊन उमेदवारी निश्चित करावी आणि गुलाल टाकावा. एवढंच बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही पदाचा राजीनामा देऊ असं शिवसैनिक म्हणतात. ताई, महायुती ठरली आहे, हेमंत पाटलांचं तिकीट देखील फिक्स झालं होतं, मात्र भाजपकडनं आता तीव्र विरोध होतोय, उमेदवार बदलावा अशी मागणी होतीये, कसं बघताय मग?
भाजप पक्षांना आम्ही मित्रपक्ष समजतो आणि भाजप पक्षाने हा आम्हाला जाणून बुजून डावललं चाललेला आहे.
आणि हेमंत पाटलाचं तुम्ही काम बघता, शेतकऱ्यांसाठी त्यांनी कितीतरी आपले गुन्हे अंगावर घेतलेले आहेत त्यांनी. आणि हेमंत पाटलाच्या पाठीमागे आम्ही एक नाही दोन नाही तर मी 24,000 महिला शिवदूत त्यांच्या पाठीशी आजही खंबीरपणे उभे आहेत. आणि हेमंत पाटलांना जर तिकीट नाही भेटलं ना तर आम्ही प्रचारसुद्धा करणार आहे. आम्ही आमच्या पदाचे राजीनामे देऊन आम्ही मोकळं होत.
त्याचे राजीनामे देऊत असं म्हणतायत. महायुतीमध्ये आता जर अशा पद्धतीनं जर भांडत राहिले तर 400 पारचा जो तुमचा नारा आहे तो कशा पद्धतीनं तो पूर्ण होईल असं वाटतंय का भांडत राहिले?
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल परभणीच्या सभेमध्ये सांगितलं की सेनेची जागा ही सेना पाहून घेईल. त्यांनी त्यांच्या आमदाराला जॉब दिलेला आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की Hemant Patil साहेबाचं 5व्या क्रमांकाला नाव आहे यादीमध्ये आणि माझी एक विनंती आहे इथल्या भाजपच्या सर्व आमदारांना की त्यांनाही सुद्धा युती धर्म पाळायचा आहे आणि त्यांचा जसा आक्रोश आहे तसा शिवसैनिकाचा आक्रोश आहे. त्यांच्या या मतदारसंघामध्ये त्यांना तीन ते 4 जागा आहेत, आपल्याला फक्त सेनेला 2च जागा आहेत, एक फक्त खासदारकी आहे आपल्याला. आणि त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं युतीधर्म पाळावा आणि कुठेही अशा तक्रारी न करता आम्ही शिंदे साहेबांच्या हे कानावर घालणार आहे की साहेब तुम्ही या लोकांच्या म्हणण्यानुसार हेमंत पाटलाचं तिकीट कापू नका आणि हेमंत पाटलाचं तिकीट जर कापलं तर महाराष्ट्रामध्ये फार मोठा एक पडसाद उमटतील आणि ते पडसाद उमटल्यावर याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या पूर्ण उमेदवाराला भोगावा लागेल. समोरचे जे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते लोक आपल्यावर ताशेरे ओढतील की तुमच्यासोबत जे खासदार राहिलेत त्यांना तुम्ही तिकीट देऊ शकले नाही. म्हणून मी शिंदे साहेबांना एक विनंती करणार आहे की साहेब तुम्ही कुठल्याही प्रकारचं आमचं तिकीट न कापता आमच्या हिंगोली विधानसभा मतदारसंघाचा तुम्ही ज्यांना तिकीट दिलं त्यांचा अपमान न करता तुम्ही पुन्हा तिकीट आहे तसंच राहू द्यावं हीच विनंती करणार आहे.
कुठेतरी भाजपकडनं असं म्हटलं जातंय की मागच्या 5 वर्षामध्ये विकास झाला नाहीये, Hemant Patil हे भाजपच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देत नाहीत आणि त्यामुळे विरोध होतो.
मी तर असं सांगतो की हेमंत भाऊ पाटील खासदार आज आपल्या हिंगोली जिल्ह्याला चांगल्या प्रकारचे कामं जे केलेले त्यांना हळदीसारखे प्रकल्प आहेत, पेनगंगासारख्या नदीवरले कट्टे आहेत, बरेच असे विकास कामं केलेले आहेत की Hemant Patil साहेबांनी कधी बी अर्ध्या रात्री फोन लावा, हे Hemant Patil असे नाहीत की आजपर्यंत 25 वर्षात मी एक खासदार पाहिला की हेमंत भाऊसारखा खासदार हिंगोली जिल्ह्याला लाभलेला. आणि खरंच हे Hemant Patil साहेबाचं तिकीट जर या भारतीय जनता पार्टीला एकच इशारा देतो, तुम्ही कोरघोडी करू नका. हिंदुत्वाचं जे तुम्ही म्हणता ना, हिंदुत्वासोबत आम्ही घेऊन चालतो. आज कुठेतरी 25 वर्षापासून जी आमची युती आहे या युतीला डाग लावण्याचं काम तुम्ही भारतीय जनता पार्टीनं, हे तानाजी पाटील असतील, शिवाजी माने साहेब असतील, हेच निवडून आलेले होते, का मानेसाहेबसुद्धा शिवसेनेच्या तिकिटावर राहिलेले होते. असे इलास गुंडेवारसारखे बालकिल्ल्यातून आज कुठंतरी हरपले ना आज म्हणतात भारतीय जनता पार्टी म्हणते ही जागा आमची आहे. मी तर म्हणतो ही हिंगोलीची लोकसभेची जागा जी आहे ही म्हणजे शिवसैनिकीची आहे आणि शिवसेनाच ही फडकवणार, ही मी असं जाहीर सांगतो एक शिवसैनिक म्हणून.
युती करून नुकसान झालंय असं वाटतंय का?
<clears throat> युती करून नुकसान नाही झालं, परंतु आमदार साहेब असतील, सर्व भाजपची मंडळी असेल, तर यांनी अशा प्रकारे साहेबावर कुरघोडी करून साहेबाचं तिकीट कापण्याचा प्रयत्न करू नये. याचं कारण असं, जर आपण इथं असं हिंगोलीमध्ये करत राहिलो तर ह्याचे परिणाम महाराष्ट्रात भोगायला मिळतील. आणि असं केल्याच्या नंतर आपण 400 पारचा नारा कसा करणार पूर्ण, आणि समोरच्याला तर तेच पाहिजे ना. तर यांनी असं आमचं शिवसैनिकाचं म्हणणं आहे की जे आता मी 22 वर्षापासून शिवसैनिक आहे, पहिल्यांदा सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख, तालुका प्रमुख, आता माझ्यावर तालुका प्रमुखची जिम्मेदारी दिलेली आहे, तर आपण त्या पद्धतीनं ते काम करत राहतो. आणि एक मोठ्या प्रमाणात असं शिवसेनेचं संघटन आहे आणि राहणार. आणि ज्या पद्धतीनं 5,80,000.
शेवटचा प्रश्न, जर उमेदवारी जर हेमंत पाटलांना नाही मिळाली तर शिवसैनिकांची पुढची भूमिका काय असेल?
पहिली गोष्ट तर हेमंत भाऊंनाच तिकीट मिळायला पाहिजेत, कारण त्यांनी जे कामं केलेले आहेत, पलीकडले 5 तालुके असतील, म्हणजे पोफाळी कारखाना असेल, म्हणजे अनंत शेतकऱ्याचा फायदा झाला त्याच्यामध्ये, बंधारे असतील.
भूमिका काय असणार आहे स्पष्ट?
भूमिका आमची जे साहेब आपले आदेश देतील शिंदे साहेब त्याप्रमाणे. आणि जर समजा साहेबांना तिकीट नाही मिळालं तर आम्ही पूर्ण शिवसैनिक पूर्ण मतदारसंघातले एकही काम करणार नाही आणि पूर्ण आमच्या पदाचे राजीनामे देऊ आणि जो साहेब आम्हाला निर्णय देतील ज्यावेळेस त्यावेळेस आम्ही पाहून घेऊ. काय.
आता आपण बघितलं तर भाजपच्या कार्यकर्त्यानंतर शिवसेनेचे कार्यकर्ते देखील आक्रमक झालेले आहेत. जर हेमंत पाटलांचं तिकीट कापलं तर आम्ही पदाचे राजीनामे देऊ, असा जो एक इशारा आहे तो मुख्यमंत्री eknath shinde यांना देण्यात आलेला आहे. आता नेमकं काय भूमिका घेतात पक्षश्रेष्ठी यांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हेमंत पाटलांचं तिकीट कापलं जाणार की त्यांना पुन्हा उमेदवारी जी आहे ती बहाल केली जाणार, हे निश्चितच येत्या काळात समोर येणार आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.